लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
धम्म संडे स्कूलच्या विद्यार्थ्यांबरोबर साधला संवाद. बुद्ध जयंतीच्या औचित्य साधून रिपब्लिकन वार्ताने साधला विद्यार्थ्यांशी संवाद. त्रिशरण यंग फ्रेंड कला क्रीडा शैक्षणिक व सामाजिक विकास संस्था संचलित धम्म संडे स्कूलचे आयोजन दर रविवारी उत्तमनगर येथील बुद्ध विहारात करण्यात येतं. यावेळी विद्यार्थ्यांना बुद्ध, शिव, फुले, शाहू, आंबेडकर यांच्यासह विविध महापुरुषांचे विचार त्यांनी अंगीकारले पाहिजेत, त्यांना चांगले आचरण झाले पाहिजे, या उदात्त हेतूने संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संजय साबळे, कार्यकारी अध्यक्ष विनोद भडांगे, सचिव दीपक पवार, कोषाध्यक्ष बाबासाहेब शिंदे, भारतीय बौद्ध महासभेत शाखेचे नवीन nashik अध्यक्ष संपतराव शिंदे, रमाई महिला मंडळाचे अध्यक्ष कल्पना नेरकर आणि बुद्ध विहारातील बौद्धाचार्य यांच्या संकल्पनेतून या संडे स्कूलचं आयोजन करण्यात आलं आहे. या संडे स्कूलला बौद्धाचार्य बी जी बनकर व एम डी प्रताप यांच्यासह अनेक शिक्षकांचे योगदान मिळत असून विद्यार्थ्यांमध्ये महापुरुषांचे विचार रुजले पाहिजेत, त्यांना लहान वयामध्ये महापुरुषांचे महत्त्व समजलं पाहिजे. एकंदर पाहिलं तर M P S C, U P S सीला येणाऱ्या प्रश्नांवर देखील या संडे स्कूलमध्ये चर्चा होत असते. तसेच मैदानी खेळ म्हणजे लेझिम, कबड्डी, खो खो, लाठीकाठी याचे देखील प्रशिक्षण या ठिकाणी दिलं जातं. यामुळे येथे येणारा प्रत्येक विद्यार्थी हा या संडे स्कूलला अजून उपस्थित राहून यामध्ये हिरिरीने भाग घेत असतो. अशा संडे स्कूलच्या विद्यार्थ्यांबरोबर बुद्ध जयंतीचा औचित्य साधून रिपब्लिकन वार्ताचे संपादक डॉक्टर अनिल आठवले यांनी विद्यार्थ्यांशी साधलेला संवाद सविस्तरपणे पाहूया.
त्रिशरण बुद्ध विहाराच्या या बुद्ध विहारामध्ये रविवारी संडे स्कूलचं आयोजन केलं जातं. यामध्ये विद्यार्थ्यांना धम्माबद्दल, बुद्धाबद्दल आणि महापुरुषांबद्दल या ठिकाणी शिकवण दिली जाते. त्याचबद्दल त्या त्याचबरोबर यांना मैदानी खेळांचं, लयजिमचं, कबड्डी आणि खो खोचं सुद्धा या प्रशिक्षण या आवारामध्ये दिलं जातं. आपल्याबरोबर ही सर्व धम्म संडे स्कूलचे विद्यार्थी आहेत. त्यांचे शिक्षक जे आहेत एम डी प्रताप हे देखील आपल्यासमोर उपस्थित आहेत. आपण खऱ्या अर्थाने ह्या लहान लहान विद्यार्थ्यांना बुद्ध आणि त्याचा धम्म, त्याचबरोबर प्रमाणे जे महाविश महापुरुषांचे विचार कितपत त्यांनी अंगीकारलेले आहेत, कितपत त्यांना नॉलेज त्या ठिकाणी मिळालेलं आहे, याचं एक आपण एक सारांश या मुलाखतीमधून घेणार आहोत. आणि म्हणूनच माझ्यासोबत ही सर्व टीम, धम्म स्कूल संडे स्कूलची टीम आणि त्यांचे शिक्षक या ठिकाणी उपस्थित आहेत. मी इथल्या विद्यार्थ्या विद्यार्थ्यांपासून सुरुवात करतोय की तू रविवारी जी धन धम्म संडे स्कूल असती तिला तू येतो का नेहमी?
हा.
काय काय शिकवलं जातं त्या स्कूलमध्ये?
काय काय शिकवलं जातं तुम्हाला? काय काय शिकवलं जातं?
महान पुरुषांचे माहिती सांगता आम्हाला आणि
खूप काही शिकवता, महापुरुषांची माहिती सांगता, महात्मा फुले, शिवाजी महाराज सगळ्यांची माहिती सांगता आणि आम्हाला सगळ्यांचे जन्म बिन्म सगळे माहिती.
आपण इकडं पण काही मुलांना विचारू की तुम्ही सर्वजण रविवारी संडे स्कूलमध्ये येता, या संडे स्कूलमध्ये तुम्हाला काय नेमकं काय काय शिकवलं जातं?
गौतम बुद्धांचं विषय शिकवलं जातं, त्यांची माहिती देतात, अजून महापुरुषांची माहिती देतात, अजून शिस्त पाळायची माहिती देतात.
Okay, very good. बाई, आता तुम्हाला काही प्रश्न विचाराल, त्याचे तुम्ही उत्तर द्याल? हा, बर, तू सांग मला, डॉक्टर बाबासाहेब बाबासाहेब आंबेडकरांचं संपूर्ण नाव काय?
हो. डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर.
भगवान गौतम बुद्धांचा जन्म कुठे झाला? सांग सांग लवकर.
भगवान गौतम बुद्धाचा जन्म इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्ट साली झाला.
महात्मा फुले यांनी कोणतं पुस्तक लिहिलं? शेतकऱ्यांसाठी कोणतं पुस्तक लिहिलं?
त्रिरत्न.
या ठिकाणी रमाबाईचं माहेर कोणतं, गावाचं नाव?
वनन
वननगाव. वननगाव.
हा, या ठिकाणी बाबासाहेबांच्या आईचं नाव काय?
भीमाबाई आंबेडकर.
बाबासाहेबांच्या वडिलांचं नाव काय?
रामजी आंबेडकर.
अण्णाभाऊ साठेंचं नाव काय, पूर्ण नाव? छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी कुठं होती?
शिवनेरी.
महात्मा फुलेंनी कोणती समाधी शोधून त्यांची जयंती साजरी केली, त्या महापुरुषाचं नाव काय सांगा?
शिवाजी महाराज.
हा, समाधी सापडली. या ठिकाणी आपण पाहिलं की बऱ्यापैकी या मुल मुलांनी स्वतः महापुरुष अंगीकारले आहेत. त्यांना बऱ्याच प्रश्नांची उत्तरं येतात, काही काही भीतीपोटी ते आपल्या कॅमेऱ्यासमोर या ठिकाणी व्यक्त होत नाहीत, परंतु बऱ्याच जणांना या ठिकाणी आपण जर विचारलं तर अजूनही आपण त्यांना प्रश्न काय विचारणार आहोत की रमाईचं लग्न झालं तेव्हा रमाईचं वय किती होतं?
नऊ.
चौदा वर्ष.
नऊ. किती?
नऊ.
Very good. आणि बाबासाहेबांचं किती होतं?
चौदा.
तेरा वर्ष.
या ठिकाणी बाबासाहेबांचं लग्न कुठं झालं सांगा?
मच्छी मार्केट.
इथं एरियाचं नाव काय?
भाईखेडा.
भाई हा काय भायखेळा, बरोबर.
भाईखेडा.
भायखेळा हे बाबासाहेबांचं जे विवाहस्थळ होतं तिथं माहिती आहे का, मा रम माता रमाईचं वय नऊ वर्ष आणि बाबासाहेबांचं वर वय तेरा वर्ष असताना त्यांचा विवाह एका भाजी मार्केटमध्ये तिथं झालेला आहे. तर ठिकाण जे होतं ते भायखेळा होतं. आणि आपण अजून प्रश्न विचारूया की या ठिकाणी आपण बाबासाहेबांना जी इकॉनॉमिकची प पदवी मिळाली म्हणजे अर्थशास्त्रामध्ये, ती कोणत्या विद्यापीठातून मिळाली माहीत आहे?
कोलंबिया.
कोलंबिया. या, व्हेरी गुड. हे कोलंबिया, याला याच्यासाठी टाळी वाजवा, याला टाळी वाजवा. कोलंबिया विद्या विद्यापीठातून माहिती आहे का बाबासाहेबांना पदवी मिळाली, बरोबर. आता आपण अजून खोलात जाऊन अजून सांगू की बाबासाहेबांच्या बाबासाहेबांच्या दुसऱ्या पत्नीचं नाव काय होतं?
सविता सविता आंबेडकर.
नाही, इकडचं नाही, आपण त्यांचं नाव विचारतो. गुरुजींनी मध्ये बोलू नका, कॅमेरा चालू आहे.
सविता कबीर.
काय होतं?
सविता कबीर.
डॉक्टर सविता कबीर हे त्यांच्या दुसऱ्या पत्नीचं नाव होतं, बरोबर. हा, आता मला सांगा की बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालं त्या स्थळाला काय म्हणतात?
सहा डिसेंबर.
त्या स्थळाचं नाव काय?
चैत्यभूमी. चैत्यभूमी.
चैत्यभूमी. बाबासाहेबांनी चौदा ऑक्टोबर दोन हजार एकोणीसशे छप्पन ला जी जिथं दीक्षा घेतली त्या स्थळाला काय म्हणतात?
दीक्षा दीक्षाभूमी.
दीक्षा ती कुठे आहे? नागपूरला. आणि चैत्यभूमी कुठे?
दादर.
जिल्ह्याचं नाव आहे, नगरचं नाव मुंबईमध्ये, मुंबई या एरियामध्ये, बरोबर.
मुंबई. मुंबई.
हा, तर आपल्याला हे छोटे छोटे प्रश्न जे आहेत हे आपण असे शिकले पाहिजे. आणि म्हणून मी या ठिकाणी विनंती करतो बौद्ध बांधवांना, आपल्या सिडको विभागातील जे बा बांधव असतील की आपल्या मुलांना सुद्धा ह्या संडे स्कूलमध्ये आपण रविवारी पाठवलं पाहिजे. सकाळी त्यां ते या संडे स्कूलला आले तर त्यांच्या विचारांमध्ये अधिक भर पडणार आहे. त्यांच्या विचारांमध्ये एक महापुरुषांची महापुरुषांचा आणि समाजातील इतर ज्या गोष्टी आहेत म्हणजे त्रिशल त्रिशल शील असेल, पंचशील असेल, या सगळ्या गोष्टी आपण त्यांना विचारल्या तर त्यांना येतात. म्हणून आपणही आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या मुलांना या संडे स्कूलमध्ये पाठवावं असं आव्हान या त्रिशरण कमिटीच्या वतीने तिथल्या अध्यक्ष असतील, सचिव असतील, खजिनदार असतील आणि बौद्धाचार्य असतील या सर्वांनी केलेलं आहे. आणि म्हणून आम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो की आपले जे मुलं असतील त्यांना या संडे स्कूलला आपण आवर्जून.
रिपब्लिकन वार्ता वृत्तसंकलन विभाग, nashik.